खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आर्थिक सहकार्य ओसवाल वेलफेअर चॅरिटेबल ट्रस्ट, मुंबई. स्वर्गीय आनंद दिघे साहेब दिव्यांग क्रांती संघटना, माढा तालुका, जिल्हा सोलापूर आयोजित मोफत कृत्रिम पाय रोबोट शिबिर गुरुवार दिनांक 6 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. ठिकाण श्रीराम मंगल कार्यालय, कुर्डुवाडी, माढा रोड, भोसरे, कुर्डुवाडी. अधिक माहितीसाठी व नाव नोंदणीसाठी संपर्क अनिल बापू बागल, रोहित काळे, अशोक परबत, राजू बागल, मनोज बागल, पप्पू भांगे, सुहास गाडेकर, शशिकांत बागल, महादेव चव्हाण यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून नोंदणी करावी व या मोफत कृत्रिम पाय रोबोट शिबिराची माहिती घ्यावी. तरी जास्तीत जास्त दिव्यांग बंधू भगिनींनी नाव नोंदणी करून 6 जून 2024 रोजी होणाऱ्या शिबिरामध्ये आपली उपस्थिती नोंदवावी. हे शिबिर फक्त अस्थिव्यंग दिव्यांग बंधू भगिनीसाठी आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.